नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, घडामोडी कुठच्याही असो, त्याकडे बघणारा जो प्रत्येक माणूस असतो तो तिकडे आपापला हेतू, आपापली दृष्टी, आपापली समज, आपापली बुद्धी या नजरेतूनच बघत असतो. त्यामुळे गोष्ट किंवा घटना एकच असते, पण प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने तिचं वर्णन करत असतो आणि त्यातला योग्य त्यातलं योग्य वर्णन कुठचं आहे, त्यातलं योग्य आकलन कुठचं आहे, हे जर आपण समजू शकलो तरच ती घटना आपल्याला कळत असते, अन्यथा मजा असते. आता गंमत बघा की आत्ताच काल परवा तो काय तो आशिया कप आहे त्याची फायनल झाली, त्यामध्ये भारताने परत एकदा तिसऱ्यांदा लगातार पाकिस्तानच्या क्रिकेट टीमला हरवलं आणि अतिशय अपमानास्पदरित्या हरवलं, लज्जास्पदरित्या हरवलं. तीन चेंडू राखून हरवलं, पाच विकेट राखून हरवलं, वगैरे वगैरे वगैरे. त्यानंतर झालेला सगळा तमाशा तुमच्या समोर आहे. पण फक्त एक सामना हरवला, एक फायनल जिंकली किंवा एक टुर्नामेंट जिंकली एवढंच याला महत्व नाही. मी जे शीर्षक दिलं, बाळासाहेब हयात असते तर, बाळासाहेबांनी जवळजवळ तीस चाळीस वर्ष जी भूमिका हट्टाने मांडली त्या भूमिकेला आलेली मधुर फळं बघायला आज बाळासाहेब हयात नाहीत याचं मला दुःख होतं. जो पाकिस्तान सीमेवर आपल्या सैनिकांवर गोळ्या झाडतो, आपल्या सैनिकांना मारतो, अतिरेकी पाठवून भारतीय नागरिकांचे हकनाक जीव घेतो, अशा पाकिस्तानने ती जर आपली पॉलिसी बनवलेली आहे तर मग त्या पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळण्याची गरज नाही. ही भूमिका बाळासाहेब सातत्याने मांडत आले, सातत्याने मांडत आले आणि खूप जुनी भूमिका आहे, अगदी हिंदुत्व वगैरे खूप नंतरची गोष्ट आहे. अशा बाळासाहेबांनी जे शिवसैनिक तयार केले होते ते त्या भूमिकेसाठी वाटेल त्या केसेस अंगावर घ्यायला तयार होते, वाटेल ती किंमत मोजायला तयार होते. अशा वेळेला पाकिस्तानची टीम भारतात येणार होती तर त्यांच्या टीमने भारतात येऊ नये आणि भारताने पाकिस्तानात क्रिकेट खेळायला जाऊ नये, अगदी पाकिस्तानची क्रिकेटचे तरी संबंध तोडून टाका, ही भूमिका बाळासाहेब सातत्याने मांडत होते. ती भूमिका आंतरराष्ट्रीय नियम, आंतरराष्ट्रीय संस्थांची नियमावली यात किती बसते याच्याशी बाळासाहेबांना कर्तव्य नव्हतं, पण तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं तरी करा एवढीच बाळासाहेबांचा हट्ट होता.
आणि अशा वेळेला मला आठवतं मुंबईमध्ये वानखेडे स्टेडियमवर एक पाकिस्तानच्या टीम बरोबर भारताचा कसोटी सामना व्हायचा होता आणि शिवसेना किंवा बाळासाहेबांचा विरोध झुगारून हा सामना ठरवण्यात आला. तेव्हा बाळासाहेबांच्या कट्टर शिवसैनिकांनी त्या स्टेडियमवर जाऊन ती खेळपट्टी उखडून टाकली होती आणि ती दुरुस्त होऊन खेळ होऊ नये म्हणून शिशिर शिंदे सारख्या कडव्या शिवसैनिकाने तिथे अगदी खड्डे पाडून डिझेल ओतून ती खेळपट्टी नासाडी करून टाकली होती. त्यासाठी खटले झाले, खटले अंगावर घेतले, अटक झाली, अटक स्वीकारली. इतका कट्टर शिवसैनिक होता बाळासाहेब. पण आपल्या मर्यादा ओळखून बाळासाहेब होते आणि म्हणूनच तो जो पाकिस्तानचा क्रिकेट संघ भारतात आला होता त्याचा मुंबईत त्यांनी सामना होऊ दिला नाही, पण इतरत्र सामने झाले. त्यात बाळासाहेबांनी ढवळाढवळ केली नाही, तिथपर्यंत जाऊन काय आम्ही करू अशा फुशारक्या मारल्या नाही. पण आपलं प्रभाव क्षेत्र मुंबई आहे, महाराष्ट्र आहे, तर तिथे मी हे होऊ देणार नाही ही भूमिका बाळासाहेबांनी घेतली आणि ती भूमिका त्यांच्या शिवसैनिकांनी पूर्णत्वास नेऊन दाखवली. आणि इथे कळतं की आपल्याला शक्य आहे तितकं आपण करायचं, पराकाष्ठा करायची. नेमकी ती पराकाष्ठा आज बाळासाहेब हयात नसताना दुसरा कोणी करून दाखवत असेल की पाकिस्तान आपल्यावर हल्ला करतो, पहलगाम वगैरे वगैरे खूप आहेत, पण शंभरापेक्षा अधिक घटनांची आपल्याला जंत्री देता येईल, पण मुद्दा तो नाहीये. अशा वेळेला जे युद्ध करायचं त्यांना धडा शिकवायचा तो भारत सरकारने शिकवला, पण जे जे करता येईल तिथे तिथे करायचं. तर तुम्हाला जागतिक क्रिकेटमध्ये राहायचं असेल तर पाकिस्तान हा सुद्धा क्रिकेट खेळणारा देश आहे आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटनेचा सदस्य देश आहे. त्यामुळे त्याच्यावर बहिष्कार किती घालायचा, त्याची अडवणूक किती करायची आणि नियमात राहून कशी करायची यावर मर्यादा येतात. नाही तर पाकिस्तान आहे का मग आम्ही येतच नाही, आम्हाला सदस्यत्व नको असं म्हटलं तर भारत हा क्रिकेट जगतातून वेगळा पडेल, वंचित राहील. आणि ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे त्या नियमाला धक्का न लावता आपले जे म्हणणं आहे ते आग्रहाने पुढे नेऊन त्याच्यासमोर आंतरराष्ट्रीय क्रिकेटला झुकवणं, पाकिस्तानला झुकवणं, पाकिस्तानला रडवणं ही बाळासाहेबांची भूमिका होती. आणि म्हणून ज्यावेळेला विश्वचषक स्पर्धा होती आणि पाकिस्तान यजमान होता तेव्हा भारतीय क्रिकेटने साफ साफ सांगून टाकलं की आम्ही पाकिस्तानच्या भूमीवर भारतीय संघ खेळायला येणार नाही. आंतरराष्ट्रीय नियम आहेत, त्यातल्या सदस्यांबरोबर खेळावं लागेल. आम्ही पाकिस्तानच्या टीम बरोबर सामना खेळू, पण पाकिस्तानच्या भूमीवर खेळणार नाही. आणि त्यामुळे भारत पाकिस्तानचे सामने हे दुबईमध्ये झाले. पाकिस्तानी संघाला दुबईत यावं लागलं, पण भारतीय संघ दुबईत गेला, पाकिस्तानात गेला नाही. हा बाळासाहेबांचा विजय, बाळासाहेबांच्या भूमिकेचा विजय. मला आठवतं एक भारत भारतच भारत श्रीलंका वगैरे संयुक्तरित्या वर्ल्ड कप योजलेला होता, तेव्हा पाकिस्तानला हरवल्यानंतर विश्वचषक जिंकल्याचा आनंद बाळासाहेबांना झाला होता आणि शिवसैनिकांनी मुंबई अक्षरशः दणाणून टाकली होती. विश्वचषक तो हरलो, फरक नाही पडला, पण मुद्दा काय होता, आम्ही पाकिस्तानला हरवलं, याचा जो आनंद होता. आता सुद्धा विश्वचषक स्पर्धा ही पाकिस्तान आयोजक असला, संयोजक असला, यजमान असला तरी भारतीय संघ पाकिस्तानात गेला नाही, दुबईमध्ये. आणि पाकिस्तानला मान खाली घालून दुबईत आपला संघ पाठवावा लागला. आणि म्हणून म्हटलं हा भारताचा विजय की भारतात पाकिस्तानला येऊ देणार नाही, आम्ही पाकिस्तानमध्ये जाणार नाही, ही बाळासाहेबांची भूमिका होती. आणि ती पूर्ण करणारा जो भारतीय क्रिकेट संस्थेचा संघटनेचा अध्यक्ष वगैरे कोण आहे किंवा म्होरका आहे, तो आज जय शहा नावाचा माणूस आहे, जो अमित शहांचा मुलगा आहे. म्हणजे अमित शहांचा मुलगा बाळासाहेबांच्या इच्छा पूर्ण करतोय आणि बाळासाहेबांचा सुपुत्र त्या सगळ्याला नाक मुरडतोय. किती गंमत आहे बघा. आता सुद्धा आशिया कप मध्ये पाकिस्तान बरोबर खेळण्याची गरज नाही. हे उबाठाचे बाळासाहेबांच्या वंशजाचे प्रवक्ते बोलत होते, पाकिस्तान बरोबर खेळू नका. पण जसजशी तुमची ताकद वाढते तसतशी तुम्ही तुमची भूमिका पुढे रेटत असता. आज भारताची वजन इतकं वाढलेलं आहे की जर पाकिस्तान हट्ट करत असेल तर भारत आम्ही खेळणार नाही म्हणतो आणि त्याच्याबरोबर श्रीलंका, ऑस्ट्रेलिया सारखे देश सुद्धा उभे राहतात, बांगलादेश सारखे देश उभे राहतात. ती अवस्था बाळासाहेब हयात असताना नव्हती, पण हळूहळू करत बाळासाहेबांना जसका समर्थ भारत पाहिजे होता, जो पाकिस्तानची कोंडी करू शकतो क्रिकेटमध्ये, असा भारत हवा होता. तो जर अमित शहाच्या मुलाने घडवला असता तर बाळासाहेबांना त्या अमित शहाच्या मुलाचं जास्त कौतुक वाटलं असतं, आपल्या पक्षाच्या आणि मुलाच्या प्रवक्त्यापेक्षा जय शहाचं कौतुक बाळासाहेबांनी केलं असतं.
आणि म्हणून मला आठवतं ज्यावेळेला वाजपेयी लाहोरला गेले होते, बसने गेले होते आणि तिथे नवाज शरीफ यांनी त्यांचं स्वागत केलं होतं. पण पाकिस्तानी सेनेचे प्रमुख जनरल परवेज मुशर्रफ हे त्या समारंभाला हजर राहिले नाही. भारताच्या पंतप्रधानाचा अपमान करायला परवेज मुशर्रफ यांनी त्या वाजपेयींच्या समारंभावर लाहोरमधल्या बहिष्कार घातला होता, तिकडे पाठ फिरवली होती. पुढे परवेज मुशर्रफ यांनी नवाज शरीफना हाकलून सगळी सत्ता सूत्र आपल्या हाती घेतली आणि ते पाकिस्तानचे लष्करशाह झाले. की अशा वेळेला पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष म्हणून आग्रा शिखर परिषदेसाठी परवेज मुशर्रफ भारतात आले होते. आणि ज्या वेळेला कुठलाही राष्ट्रप्रमुख आपल्याकडे येतो किंवा आपला राष्ट्रप्रमुख हा कुठच्या तरी दुसऱ्या देशात जातो तेव्हा त्याला तिथल्या लष्कर प्रमुखांकडून, सेना दलाकडून एक सलामी दिली जाते. परवेज मुशर्रफ हे वाजपेयींच्या काळात, म्हणजे वाजपेयी पाकिस्तानला गेले त्या काळामध्ये परवेज मुशर्रफ हे पाकिस्तानचे राष्ट्रप्रमुख नव्हते, लष्कर प्रमुख होते आणि त्यांनी वाजपेयींकडे पाठ फिरवली होती. पण ते जेव्हा आग्राच्या शिखर परिषदेसाठी भारतात आले तेव्हा जनरल परवेज मुशर्रफ हे पाकिस्तानचे राष्ट्रप्रमुख होते आणि त्यांना भारतीय सेना दलाच्या तिन्ही शाखांच्या प्रमुखांनी त्यांना सलामी देण्याचा समारंभ झाला होता. पण टिपणीस नावाचे आपल्या हवाई दलाचे प्रमुख होते, एअर चीफ मार्शल टिपणीस म्हणून होते माझ्या आठवणीप्रमाणे, आणि त्यांनी मुशर्रफ यांच्याशी हस्तांदोलन करण्याचं नाकारलं. त्याचं बाळासाहेबांना कोण कौतुक होतं? बाळासाहेबांनी आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी भाषणात, लेखनात त्या एअर मार्शल टिपणीस यांचा विषयी कौतुक केलेलं आहे. का? तर परवेज मुशर्रफ बरोबर त्यांनी हस्तांदोलन केलं नव्हतं. आज हा आशिया चषक जो आहे, या आशिया चषक स्पर्धेमध्ये भारताच्या क्रिकेट कप्तानाने, संघाच्या कर्णधाराने अगदी नाणेफेक झाल्यानंतर आपल्या समोरच्या टीमच्या कर्णधाराबरोबर हस्तांदोलन करायचं असतं. भारतीय कर्णधाराने पाकिस्तानच्या कर्णधाराबरोबर हस्तांदोलन केलं नाही, पहलगाम ऑपरेशन सिंदूरचं कारण देऊन. विचार करा की बाळासाहेबांना या आपल्या आजच्या कर्णधार सूर्यकुमार यादव याचं किती कौतुक वाटलं असतं, किती कौतुक वाटलं असतं. माझा बाप चोरला, माझा बाप चोरला म्हणून रडणारे जे आहेत त्यांना त्यांचा बाप तरी कळलाय का? याचं उत्तर या घटनेतून सापडतं.
सूर्यकुमार यादव याने बाळासाहेबांना कौतुकास्पद वाटेल अशी कृती केलेली आहे. त्याने या सगळ्या एशिया कप टुर्नामेंटमध्ये जेव्हा जेव्हा पाकिस्तानचा संघ समोर होता तेव्हा नाणेफेक आणि जे काय झालं त्यानंतर पाकिस्तानच्या कर्णधाराबरोबर बिलकुल हस्तांदोलन केलं नाही आणि तो खूप बातम्यांचा विषय झाला. पण तरीही भारतीय कर्णधार बदला नाही आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आपल्या कर्णधाराच्या मागे ठामपणे उभं राहिलं, ज्याची सूत्र आजकाल अमित शहांचा सुपुत्र जय शहाकडे आहे. तुम्ही सांगा, बाळासाहेबांना कोणाचं कौतुक वाटलं असतं की त्या स्पर्धेविषयी, त्या सामन्याविषयी सतत नाक मुरडणारा आपला पुत्र, आपला नातू, त्यांचा प्रवक्ता यांचं कौतुक वाटलं असतं की जय शहा आणि सूर्यकुमार यादव यांचं कौतुक बाळासाहेबांना वाटलं असतं? बाळासाहेब हयात असते तर. आणि म्हणून परवा जो रविवारी सामना झाला आणि त्यामध्ये तिसरा सामना होता. आधीच्या दोनही सामन्यामध्ये भारतीय क्रिकेट संघाने आशिया टुर्नामेंटमध्ये पाकिस्तानला सलग दोनदा हरवलं होतं आणि परत फायनलला तेच दोन संघ आले आणि त्यामध्ये आधी फलंदाजी करताना पाकिस्तानने एकशे शेहेचाळीस धावा केल्या होत्या आणि नंतर फलंदाजी करताना भारतीय संघ अडखळत होता. भारताचा उत्तम फलंदाज ज्याने आधीच्या चार पाच सामन्यामध्ये तुफान फलंदाजी केली होती तो बिचारा झटपट आउट झाला, रनआउट झाला आणि अल्प धावसंख्येमध्ये काहीतरी वीस वगैरे होते आणि भारताच्या तीन विकेट गेल्या होत्या. भारतीय संघ हा पराभवाच्या छायेत होता. अशा वेळेला उरलेल्या खेळाडूने खेळाडूंनी फलंदाजांनी अतिशय सावधपणे फलंदाजी करत करत शेवटच्या तीन षटकामध्ये अख्खा सामना फिरवला, अख्खा सामना फिरवला आणि तीन ओव्हरमध्ये तीस रन्स काढायच्या, धावा काढायच्या आणि ते करून दाखवलं. आणि तीस तीन ओव्हर पण नाही, अडीच ओव्हरमध्ये तीन चेंडू राखून आणि पाच विकेट राखून पाकिस्तानचा लज्जास्पद पराभव केला. पाकिस्तानच्या तोंडातून विजयश्री खेचून आणली. पाकिस्तानमध्ये आनंदोत्सव सुरू झाला होता, जिंकला सामना, त्यांना तो सगळा ओरडाआरडा करू दिला. पण तो कोण तिलक वर्मा आणि आणखीन कोण मलाही नाव आठवत नाही, त्या लोकांनी ज्या प्रकारे खेळ केला शेवटच्या दोन तीन खेळाडूंनी खेळपट्टीवर, आणि बघता बघता जो डोंगर वाटत होता तो भुईसपाट करून टाकला. अवघ्या अडीच षटकांमध्ये तीस रन्स.
बाळासाहेबांना कोणाचं कौतुक वाटलं असतं? नुसतं पाकिस्तानला तिसऱ्यांदा हरवलं? नो. हा सामना संपला आणि पुढे सव्वा तास त्याचा बक्षीस समारंभ होत नव्हता. याचं कारण भारतीय कर्णधार बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका धरून बसला होता, घट्ट धरून बसला होता, अडून बसला होता. पाकड्याच्या हातून विजयाची ट्रॉफी घेणार नाही ही भूमिका सूर्यकुमार यादवची नाहीये, ही भारतीय क्रिकेटची भूमिका नाहीये, ही बाळासाहेब ठाकरे नावाच्या माणसाची भूमिका आहे. त्यांच्याच भाषेत म्हणून म्हटलं की पाकड्याच्या हातून एशिया कप जिंकल्याची विजयी ट्रॉफी घेणार नाही ही भूमिका घेणारा सूर्यकुमार यादव हा भारतीय कर्णधार हा तत्क्षणी शिवसैनिक झाला होता. आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक, हाती शिवबंधन न बांधलेला शिवसैनिक, एक तास दहा मिनिटं गेली त्या समारंभात. आशिया क्रिकेटचे अध्यक्ष असलेले पाकिस्तानचे मंत्री हट्ट धरून बसले होते की मी अध्यक्ष आहे आणि मीच ट्रॉफी आणि बक्षिसं देणार. यादव पण हट्ट धरून बसला की मी त्यांच्या हातून, पाकड्याच्या हातून ट्रॉफी घेणार नाही. ट्रॉफी घेऊन गेले, हरकत नाही, पण ती ट्रॉफी नेली असताना सुद्धा ते पाप गेल्यानंतर सूर्य काय तो सूर्यकुमार यादव आणि भारतीय संघाने जल्लोष केला, भारतीय प्रेक्षकांनी तिथे जल्लोष केला, देशाच्या कानाकोपऱ्यात जल्लोष झाला, अगदी पीओके मध्ये जल्लोष झाला, अफगाणिस्तानात जल्लोष झाला, बलोचिस्तानमध्ये जल्लोष झाला. बाळासाहेब किती सुखावले असते अशी कल्पना करा. कारण हा नुसता एका क्रिकेट सामन्यातला किंवा टुर्नामेंटचा विजय नव्हता, बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेचा विजय होता. आणि म्हणूनच तो सामना संपून किंवा मायदेशी आल्यानंतर सगळ्या भारतीय टीमला आणि त्यात प्रामुख्याने त्याच्या कर्णधाराला बाळासाहेबांनी मातोश्रीवर बोलवून घेतलं असतं, त्याला फेटा बांधला असता. कदाचित सूर्यकुमार यादव सुद्धा मुंबईत आला असता आणि बायां बाळासाहेबांचे पाया पडून त्यांच्याकडून त्याने आशीर्वाद घेतले असते. कारण भूमिका बाळासाहेबांची होती. कदाचित सूर्यकुमार यादवच्या जन्मापूर्वीपासूनची बाळासाहेबांची भूमिका होती आणि त्या इच्छेचा हा एक परमोच्च बिंदू होता.
की पाकिस्तानला हरवून, पाकिस्तानला नामोहरम करून, समारंभामध्ये पाकिस्तानला अपमानित करून सूर्यकुमार यादव नावाचा बाळासाहेबांना कधीही न भेटलेला शिवसैनिक विजयी वीर होऊन भारतात परतला. बाळासाहेबांना त्याचा अभिमान वाटला असता. आणि आज जे कोणी त्यांचे प्रवक्ते आणि बोलतायत त्यांची बाळासाहेबांनाच लाज वाटली असती. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.